नमस्कार मित्रांनो, मी रवी कापडणीस. आज आज आपली कांदा लागवड चालू आहे. तर मित्रांनो, हे वीस गुंठ्याचं तुकडं आहे. तर हे आपण काय केलेलं आहे, मक्ता पद्धत दिलेली. मक्ता पद्धत म्हणजे त्यांना जर कधी पंधरा माणसांनी जर कधी आपलं हे तुकडं पूर्ण होत असेल तर वीस माणसं करून, म्हणजे पाच माणसं वाढवून त्यांना हे टेंडर देऊन दिलेलं आहे. म्हणजे हे ते केव्हाही करून ते घरी जाऊ शकता. मग याच्यामुळे फायदा काय होतो मित्रांनो, तर आपलं जे हे दोन दिवसाचं काम आहे ते एक दिवसात होतं. फक्त एवढंच होतं की आपण त्या कामासाठी आपण लक्ष देऊन करून घेतलं पाहिजे, जेणेकरून आपल्या बिदा मोठल्या नाही झाल्या पाहिजे, कांद्यावर माती व्यवस्थित पडली पाहिजे आणि कांदा व्यवस्थित लागला पाहिजे. म्हणजे कांदा जर कधी बीज मोठी झाली तर आपलं उत्पन्न कमी होऊ शकतं. त्याच्यामुळे हे लक्षात ठेवणं फार जरुरी आहे. दुसरा महत्त्वाचा मुद्दा, कांद्यावर व्यवस्थित माती टाकली आहे का नाही तर तेही पहा पाहावी. आणि तिसरा मुद्दा मित्रांनो, जर लागवड आपण जर लागवड करताना जर पाणी ह्या सारंगवाटी येत असेल आणि इकडून पाणी वाफ्यामध्ये ह्या साईडने एंटर करत असेल तर आपण त्यांना त्या साईडने कांदा लागवडाला लागवड करायला बसवलं पाहिजे. तुमच्याकडे कोणत्या पद्धतीने केली जाते? वाफ्याकडनं तिकडं लावलं जातं की गांडोनीकडनं इकडं लावत येतात? तर हे कमेंटमध्ये नक्की सांगा मित्रांनो. आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला Subscribe करा. तर मित्रांनो, हे वीस गुंठ्याचा तुकडा आपण सहा हजाराला दिलं आहे. कमेंटमध्ये सांगा की आपण योग्य दिलेलं आहे का. आणि त्यांच्याकडे ह्या ह्या टेंडरमध्ये ते रोप उपटण्यापासून तर लावण्यापर्यंत पूर्ण कामं त्यांना त्यांच्यात ॲड केलेली आहेत. त्याच्यामुळे कमेंट करा आणि आपल्या चॅनलला Subscribe करा. धन्यवाद.